तर काँग्रेस नेते उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत अशी माहिती मिळते. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, त्याचबरोबर बाळासाहेब थोरात आणि अमीन पटेल हे मातोश्री निवासस्थानी जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याची माहिती कळते. थेट जाऊयात आपल्या प्रतिनिधी सुस्मिता भदाने यांच्याकडे. सुस्मिता, काँग्रेस नेते उद्धव ठाकरेंना भेटणार असल्याचं कळतंय. स्थानिक स्वराज्य पातळीच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये ही काही बैठक आहे का?
नक्कीच आपण बघतोय की काँग्रेसचे सी सी डब्ल्यू सीचे सर्व सदस्य या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार जे विधिमंडळाचे नेते सुद्धा काँग्रेस पक्षाचे आहेत, उपनेते अमीन पटेल हे सुद्धा या सगळ्या भेटीदरम्यान उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा करणार आहेत.
हम्म
मातोश्रीवरती ठीक एक वाजता हे सर्व नेते एकत्र येणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कशा पद्धतीनं महाविकास आघाडीचं काम असेल हे बघणं महत्त्वाचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय वातावरण जे बदललेलं आहे, सत्ताधारी पक्षाकडनं वारंवार ज्या पद्धतीनं आपल्या राजकीय इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी लोकांची गळचेपी केली जात आहे, अशाही अनेक मुद्द्यांवरती चर्चा होणं अपेक्षित आहे. काही राजकीय राजीनामे सुद्धा होणं अपेक्षित आहे. काही मंत्र्यांच्या बाबतीत वारंवार उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा काँग्रेस यांनी मागणी लावून धरलेली आहे, परंतु कोणत्याही पद्धतीची कारवाई केली नाही. आणि सोबतच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल सुद्धा लोकांमध्ये नाराजगी आहे. अशा अनेक राजकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या बाबतीत चर्चा होणं अपेक्षित आहे.
हम्म
एक वाजता हे सर्व नेते मातोश्रीवरती जाणार आहेत आणि त्यानंतर या भेटीमध्ये नेमकं काय घडतं हेही बघणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी निश्चितच सुस्मिता, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. बातमी आहे दिल्लीमधून. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. आज दिल्लीमध्ये शिवसेना खासदारांची ते बैठक घेणार आहेत. उपराष्ट्रपती पदाचे एनडीएचे उमेदवार डॉक्टर सी पी राधाकृष्णन यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचा चंग डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी बांधलाय. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे या निवडणुकीवर विशेष लक्ष ठेवून असल्याचं कळतंय. मतदान कसं करावं, काय काय काळजी घ्यावी अशा सूचना आधीच शिवसेनेच्या सर्व खासदारांना करण्यात आल्या आहेत. शिवसेनेचे लोकसभा आणि राज्यसभा खासदार उद्या मतदान करणार आहेत. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी. पश्चिम आणि मध्य रेल्वेच्या उपनगरीय मार्गावर अधिक सुविधा संपन्न एसी लोकल उपलब्ध करण्यात येणार आहेत. त्यानुसार बारा ते अठरा डब्यांच्या दोनशे अडोतीस लोकलसाठी दोन हजार आठशे छप्पन्न एसी लोकल डबे खरेदीसाठी एक निविदा प्रसिद्ध केली आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळातर्फे दोन हजार आठशे छप्पन्न वातानुकूलित वंदे मेट्रो डब्यांच्या खरेदी आणि दीर्घकालीन देखभालीसाठी ई निविदा जाहीर केली आहे. त्यामुळे प्रवासी क्षमता, सोय आणि सुरक्षा यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे.
भविष्यातील प्रवाशांची मागणी पूर्ण करण्यासाठी आणि गर्दी कमी व्हावी यासाठी पंधरा लोकल डब्यांचा सेवांचा व आवश्यकतेनुसार अठरा डब्यांच्या लोकलचा समावेश केला जाईल. करार झाल्यानंतर दोन वर्षामध्ये पहिला प्रोटोटाईप डबा मुंबईमध्ये दाखल होणार आहे. याचबरोबर ई वॉटर टॅक्सी सेवा बावीस सप्टेंबरपासून कार्यान्वित होणार आहे. गेटवे ऑफ इंडिया ते जे एन पी ए प्रवास फक्त चाळीस मिनिटांमध्ये होईल. दोन ई वॉटर टॅक्सी प्रवासासाठी सज्ज झाल्या आहेत. त्यापैकी एक विद्युत प्रणालीवर चालणारी तर दुसरी सौर ऊर्जेवर चालणारी आहे. या टॅक्सीतून प्रत्येकी वीस प्रवासी प्रवास करू शकणार आहेत. तिकीट दर शंभर रुपये असण्याची शक्यता आहे. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी आपल्याला पाहायच्या आहेत. तुर्तास एक छोटासा ब्रेक.